नमस्कार भावांनो, बहिणींनो. या बाजरीच्या भाकरी, मटकीचं डाळीचं कालवण खायला. मटकी डाळ भाजली बघा आणि लाईटच गेली. मग काल लसूण मटकी डाळ घेतली, पेड्यानं जरा बारीक केलं, टाकली फोडणी. आता भाकरी करावं त्या म्हणते चार पाच. काय चपात्या तर खाऊ वाटत नाही का, त्यापेक्षा भाकरीच आपलं छान लागते, है का? चहा जरा केलता बघा, चहा पिली, त्याचा भुका गेलेल्या, भूकच पळून गेली. चहा पिल्यावर भूक नाही लागत शक्यतो. नाही, मला वाटायला लागले आता सकाळ संध्याकाळ आपलं चहाच प्यावा. पैसा तर ठेवून काय करायचं, काय का नाही, बरोबर आहे का नाही सांगा बरं. कोणाला साठवून ठेवायचं आहे? किती दिवस राहिलेलं आहे माझं, खाऊन पिऊन आपलं असेल तसं. कंबर दुखते ती मला, खाली वाकायचं कधी नाही, एवढी दुखते. काय कमरेला दवाखाना असला तर कुठं सांगा. नाही कोण आलं तर चालेल, माझी मी एकटी येते इष्टीनं. तसनी गाड्या येत नाही त्या दिघंच्या पडत गाडी लय गाडी येते बघा, लय गाडी आहे मग तर काय, विमानानं उडल्यागत गाडी उडते, पळतच सुटते. पण दुसरीकडे कुठं जायचं म्हणजे गाडी येत नाही, मग मरतय माणूस, मग काय करायचं? कोणाला बोलायचं बी नाही, काय करायचं मनानं करून, काय घेणं देणं आहे आपल्याला. आपल्याला करू वाटतंय करायचं काम, खाऊ वाटतंय खायचं, नाही गपचूप जाऊन मग बँकेत पडायचं. काय करायचं आपल्याला, काम करू वाटतंय तेवढं करायचं, कोणाला बोलत नाही ना कोणाला काय. माझं मन तर एकदा हे झालं का नाही, मला कोण मग कोण असो, मी सख्या भावाला बहिणीला हे करत नाही, इतर कोण.
पण एका मनाला वाटतंय नवराया कुठं जायचंय आपल्याला, आईबापाच्या तर जाऊन सरतंय का, म्हणून गप्प बसायचं. नाहीतर पळती गोळ थोडी लावली नसती, पळत आली असती माग. कुठं म्हणलं जाऊ दे, आपल्या आईबापाची गरिबी आहे म्हणून गप्प बसायचं. नाही तर अशी फिरायला लावला असता गरा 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 गरा, भिंगरी भोवती कशी फिरते ती तशी. मी जरा गप बसते बा, का करायचं, आपणच शांत घ्यावं म्हटलं. पाणी लावते बघा भाकरीला. तुमचा झाला का नाही स्वयंपाक सांगा. कोणा कोणाचा झाला, कोणा कोणाचा राहिला, कुणी कुणी काय काय केलं. भाकरी चांगली भाजली का नाही खमंग लागते बघा. त्याला तेल लावा म्हटलं, पण तेल ना आधीच आपला जीव धन नाही, कुठं तेल लावत बसू. खाते ती मस्त, एक खायचं तर चार भाकरी खाते. नेट ती वेच नाही खायला. कोणाला बोलते ते कळतंय माणसाचं, आपण बोलायचं नाही. माझं काय चुकतच नाही तर मी का करू? चुकत असलं तर मला लगेच म्हणा तुमचं चुकतंय म्हणून. लागल्या बोलायला. आपण चुकतच नाही, शब्दात चुकत नाही. मी तर म्हणते खरोखरच असला नवरा साथी जन्मी कुणालाच भेटू नये. कुणाला म्हणजे कुणाला. माझं वाटोळं झालंय ना, कुणाला बिचारी कुठल्याच लेकरा बाळाला कुणालाच नसू दे. आणि माझ्यासारखा नवरा ह्या जगात आहे का कुणाला कमेंट करून सांगा तेवढं मला कमेंटमध्ये.
पोरीच्या वेळेस तर मी लय चापसणार आहे. त्याच्या घरी काय नसेल चालू, तुला गाडी घोडं येतंय का बाबा? पुरीला माझ्या फिरवशील का? म्हणूनच करणार आहे. वाटली तर एक गाडी देईल मी पोरीला माझ्या, पण विचारणार मी आधी. माझं वाटोळं झालं तसं माया पुरीचं वाटोळं होऊन देणार नाही अजिबात नाही. वाटोळं झालं. वा ग बाय.
मला ती देत नाही.
काय द्यायचं?
पी.
घोडा.
नाही, पी.
हा, पीठ आहे इथं. जा तुझ्या आई बापाकडे घे जा, इथं पीठ आहे. तुझ्या आईने भाकरी केली नाही का?
नाही.
हो.
मला शिकवलं पाहिजे.
हो, खा. पालक खा. मला तर भाजीपालाच खाऊ वाटेना. काय करायचं काय? बापा, ताट ठेवलंय मांडीवर, घ्या की जेवण. का सगळं द्यायचं नाही वाढून? आता खावाटा नाही घेऊन. बरं बापू, बापू.
काय?
घ्या की जेवण, भाकर भाजली.
तू दे की.
मी द्यायला का रिकामी दिसते काय तुम्हाला? कामापुरता मामा. हाताने घ्यायचं, खायचं आपलं आपलं, ज्याला कोणाला खायचं आहे. मी कोणाला वाढायला मोकळी नाही आता. काय झालं हे बटन एक बिघडलंय की फिरतच नाही मशीन. एकदा मोठं झालं म्हणजे बारीक होत नाही, बारीक गॅस झाला म्हणजे मोठा होत नाही. अवघडच आहे गॅस. बिचारायला फोन करून बोलावं लागतं, गॅस बटन बसवाय. पीठ बारीक जळून दिलं बघा, लय छान दिलं दळून. भाकरी फुलावानी भाकर होती.